वतीने मोर्चा निघालेला आहे, काय सांगाल?
आज बंजारा समाजाचा महामोर्चा या ठिकाणी निघालेला आहे एस टी मध्ये आरक्षण दे- मिळवून देण्यासाठी. आणि तुम्ही बघताय की बंजारा समाज किती मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहे. काय तर हैदराबाद गॅझेटियरनुसार ज्याप्रमाणे आमच्या मराठा बांधवांना आरक्षण मिळालंय, त्या बेसिसवर बंजारा समाज हा आता आरक्षण घेतल्याशिवाय शांत बसणार नाही. लवकरच माननीय आमदार संजयभाऊ राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली हा मेळावा होतोय. त्यांच्याशी आम्ही चर्चा करू, मीटिंग करू आणि आपल्या आमच्या समाजाची पुढची दिशा कशी राहील ते त्यांच्याशी एकदा चर्चा करून आम्ही करू.
बंजारा किती लोकांचा जमला आहे, आता निघालेला आहे?
तुम्ही या ठिकाणी बघताय, एवढा मोठा विशाल जनसमुदाय आलाय. आदरणीय चंद्रकांत चव्हाण गुरुजी यांच्या पुतळ्याजवळ लोक जमलेले आहेत.
हैदराबाद गॅजेटच्या धर्तीवर आज बंजारा समाजाच्या एस टी आरक्षणासाठी भव्य असा मोर्चा बंजारा बांधवाच्या संबंध बांधवाच्या माध्यमातून करण्यात येत आहे. तरी कुठलेही गालबोट न न लावता शांततेमध्ये, बंजारा बांधव कधी शांतता प्रियच आहे, पण फवळाकी कधी कुणाचं ऐकत नाही. त्यासाठी मी सर्व बंजारा बांधवांना असं आवाहन करतो की आजचा कुठलाही आजचा मोर्चाला कुठलाही गालबोट न लावता शांततेत व्यव-, व्यवस्थित आणि एकदम कायदा सुव्यवस्था कुठलाही न हातात घेता व्यवस्थित मोर्चा पार पाडायचा आहे. आणि क-, रस्त्यावर कचरा वगैरे कुठेही काय करायचं नाही. आणि आमचा मोर्चा झाल्यानंतर सर्वांना आम्ही असे आवाहन करतो, वरिष्ठांना आणि मा-, मुख्यमंत्र्यांना सुद्धा, की आमची मागणी लवकरात लवकर पूर्ण करावी आणि महाराष्ट्रात कुठलाही अनुचित प्रकार यापुढे घडणार नाही लवकरात लवकर. कारण या बंजारा बांधव असा आहे, जर तुम्ही आमची मागणी पूर्ण केलात तर तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचल्याशिवाय राहणार नाही.
जास्तीत जास्त दहा ते पंधरा हजार लोक मोर्चाला सहभागी होतील.
म्हणजे, अ, मराठा मराठा आरक्षणाच्या धर्तीवर तुम्ही आता बंजारा आरक्षणाची मागणी केली जात आहे. कुठेतरी म्हणजे अ, असं होतंय की अ, जाती जातीचं राजकारण सुरू आहे का महाराष्ट्रात?
मी उलट मरा मनोज जरांगे दादाचा आभार मानतो, कारण त्यांनी हैदराबाद गॅजेट सर हे सरकारला लागू करण्यास भाग पाडलं. आमची तीस ते चाळीस वर्षापासून मागणी होती की एस टी आरक्षण करा. हैदराबाद गॅजेटच्या धर्तीवर आम्हाला सुद्धा आपोआप आरक्षण मिळण्यास आम्ही बांधील आहोत. त्यामुळे आम्ही शंभर टक्के आम्हाला हैदराबाद गॅजेट लागू झालं तर आम्हाला आपोआप एस टी आरक्षण लागू होईल.
नाही, आता अ, म- मनोज जरांगे यांनी आझाद मैदानावर आंदोलन केलं, तर आता बंजारा समाज देखील आझाद मैदानावर जाणार का भविष्यात?
आम्हाला मुख्यमंत्र्याकडून अपेक्षा आहेत की लवकरात लवकर त्यांनी आमची मागणी पूर्ण करतील, नाहीतर मुंबईमध्येच आमचे कमीत कमी आठ ते दहा लोक लोक आहेत. आमचा एक मेसेज जरी गेला तर ते आज आझाद मैदानावर आजच्या आज तात्काळ पोहोचतील. पण आम्हाला असं कुठलाही शासनाला किंवा लोकांची अडवणूक करायची नाही. आम्हाला फक्त आमच्या मागण्या मा-, अ, शांततेप्रिय मागणी माग-, मान्य मा-, मागायच्या आहेत आणि आमची मागणी पूर्ण करावी अशी आम्ही मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो.
नेते नेते कोण येणार आहेत? बच्चू कडू वगैरे कोण येणार आहेत?
बच्चू कडू येणार आहेत, राजेश राठोड आहेत, हरिभाऊ राठोड आहेत, महाराष्ट्राचे दोन तीन आमदार आमच्या बरोबर सहभागी होणार आहेत.
कधी मग हे बच्चू कडू?
दहा ते पंधरा मिनिटात त्यांचा एक मोर्चा आहे, त्यांचा स-, संपला की आमच्याकडे येतील ते.